आरोग्य विभाग जिल्हा परिषद चंद्रपूर अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र घुग्घुस येथे 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिनी जिल्हास्तरीय कार्यक्रमाचे विधिवत दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर प्राची नेहुलकर, माता बाल संगोपन अधिकारी, जिल्हा चंद्रपूर यांच्या शुभ हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्र घुग्घुस येथे हा कार्यक्रम संपन्न झाला.
11 जुलै हा जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. या वर्षीचं जागतिक लोकसंख्या दिनाचं घोषवाक्य आहे, ओळख नव्या विकसित भारताची, कुटुंब नियोजन जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याची. या घोषवाक्याच्या अनुषंगाने प्रत्येक दाम्पत्याने आपला सामाजिक कुटुंब नियोजन ही सामाजिक जबाबदारी म्हणून स्वीकार करावा. जिल्हा आरोग्य प्रशासनातर्फे मी आवाहन करते की ही सामाजिक जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याने स्वीकारावी आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात जी ज्या कुटुंब नियोजनाच्या ज्या सेवा उपलब्ध आहेत त्याचा लाभ.